आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी अवैध गर्भलिंग निदान आणि अवैध गर्भपाताचे प्रकरण उघडकीस आले होते. त्यावेळी डॉक्टर दिलीप सिंग राजपूत आणि इतर पंधरा आरोपींवर गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी केल्यानंतर या पंधरा आरोपींव्यतिरिक्त इतर तेरा आरोपी निष्पन्न झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि जालना जिल्हा अशा तीन जिल्ह्यांच्या रॅकेटचा केंद्रबिंदू हे जालना आहे, हे आता निष्पन्न झाले आहे.
अ, भोकरदन येथे गर्भलिंग निदान संदर्भाने जो गुन्हा दाखल झाला आहे त्यात सुरुवातीपासून पंधरा आरोपी होते, त्यापैकी एकूण तेरा आरोपी अटक आहेत. त्यापैकी आता सध्याला एक नाना सहाने अटक आहे आणि त्याच्या माहितीवरून डॉक्टर विजय सोळंके बुलढाणा यांना काल अटक केलं आहे. त्यांना आज मान्य न्यायालयात हजर केलं. नाना सहाने आणि अ, सोळंके डॉक्टर यांचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड सुरू आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत तपासादरम्यान आणखी दहा डॉक्टर, दोन एजंट आणि एक घरमालक ज्याने आपलं घर गर्भलिंग निदानासाठी आणि गर्भपातासाठी अवेलेबल करून दिलं होतं, असे एकूण तेरा आरोपी निष्पन्न करण्यात आले आहे. त्यांना अ, तपासादरम्यान अ, पोलीस अटक करणार आहेत.
पहिले जे पंधरा होते त्या व्यतिरिक्त हे तेरा आहे, असे एकूण अठ्ठावीस आरोपी झाले म्हटलं तर काही चुकीचं नाही.
येस येस तेच येस बरोबर. पहिल्या तेरा पहिल्या पंधरापैकी आणखी दोन आरोपी अटक होणे बाकी आहे. तसेच हे तेरा टोटल म्हणजे आणखी पंधरा आरोपी अटक होणे बाकी आहे. हां, याच्यातले जे सुरुवातीला जे तेरा आरोपी अटक होते त्यापैकी जो मुख्य आरोपी आहे दिलीप सिंग राजपूत तोच आत आहे. बाकी इतर सर्वांना अ, मान्य न्यायालयाने जामीन दिला आहे.
जालना शहरातील काही डॉक्टर सहभागी आहेत काय रॅकेट?
ते आता हळूहळू आपल्या निदर्शनास येऊन जाईल. तपासादरम्यान आम्ही जसं जसं तपास अ, प्रगतीपथावर जाईल तसे तसे आपल्यासमोर येतील सर्वांचे नावे.
स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी आज पुन्हा तेरा जणांना ताब्यात घेतलं आहे. त्यामध्ये दहा डॉक्टर, दोन एजंट आणि एक घरमालक असा या आरोपींचा समावेश आहे. या आरोपींची नावे, डॉक्टरांची नावे आणि हॉस्पिटलची नावे वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा प्ले स्टोअरवरून E D T V Jalna हे ॲप डाउनलोड करा.